नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या हिरा बैलाची आज विक्री झाली आहे. मित्रांनो, आपले लाडके निंबाळकर सर जेव्हा या बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन आले होते तेव्हा त्यांनी चार पाच नंदींची खरेदी केली होती. राजवीर, गरुडा, हिरा या नंदींची खरेदी सरांनी केली होती, परंतु या नंदींमागे सरांना एवढं यश भेटलं नव्हतं. मित्रांनो, हिराने घाटावरती जवळजवळ चार ते पाच बिनजोड शर्यती जिंकल्या आहेत आणि हिरा नवमिंदकेसरी बकासूरसोबत सासवड बिनजोडला देखील पळाला आहे. मित्रांनो, तीन महिन्यापूर्वी हिराला सरांनी मुंबईमध्ये पाठवलं होतं बिनजोड शर्यतीसाठी. मित्रांनो, हिरा रणजित निंबाळकर सर फलटण आणि भैया चोरमुळे माळशिरस यांच्या नावाने पळायचा. आणि मित्रांनो, हिराची खरेदी शिवशंभो दूध डेअरी, पिंटू शेठ कदम, रेठरे बुद्रुक, अवी उर्फ बबलू शेठ, अनिल जाधव चेअरमन यांनी हिराची विक्रमी खरेदी केली आहे. आज हिराची तर विक्री झाली, परंतु अजूनसुद्धा सरांच्या दावणीला तीन टॉपचे नंदी आहेत. सुंदर आहे, हिंदकेसरी सर्जा आहे, त्याच्यानंतर आझाद किंग साई आहे. तिन्हीसुद्धा नंदी आपल्या मालकाचं नाव टॉपला नेऊन ठेवतील. आणि मित्रांनो, येणाऱ्या आगामी मैदानात म्हणजेच फलटण केसरीला हिंदकेसरी सर्जा पळणार आहे, तर नक्कीच तो गुलालात राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.